बघा, आता पूजा चालू आहे.
आणि ते पाणी.
गजानन महाराजची बघा किती छान सजवली आहे मूर्ती.
ते हे वाला टाकतो हे का बाय? हो, पाणी तिथे छान आहे केळाचं.
मी माझ्या मुलीकडे आहे.
ते मम्मी चोरून ठेवायचं.
बघा, गजानन महाराजचं मंदिर, मूर्त्या किती छान सजवण्यात आलेल्या आहे.
का मग तिथे नाही ठेवायचे, चौरंग खाली ठेवायचे.
पूजा मांडत आहे आज रामनवमी निमित्त. मी मगाशीच आली आहे इथे पूजेसाठी. खूप छान रांगोळी घातली आहे पम्मीनी.
हा, हे चरण कसं ते मम्मी? कडक आहे का?
खूप छान वाटते असं पूजा वगैरे घरात मांडली तर खूपच वातावरण चांगलं राहते. यांच्याकडे पूजा वगैरे हमेशाच चांगलं होत राहतात. खूपच छान वातावरण वाटते. सकाळी तिची 6-7ला पूजा होऊन जाते. सकाळी 7ला सर्वांच्या आंघोळी होऊन पूजा होते.
जर पाणी
यांच्याकडे कधी पण पाहान तर वातावरण खूपच छान राहते.
हे 10 पान आहे. थांबा ना, इकडं तुम्ही.
पूजा मांडत आहे, पोथी वाचत आहे गजानन महाराजची.
हे 5 लावून हा ठेवते ते.
याने बघा कपडे काढले पिवळे.
अरे, हे वाला चौरंग ठेवते ते कडक.
सकाळी हा पण रोज सकाळी 6ला किती वाजता आंघोळ करते तू? 4ला आंघोळ करते, 4ला उठते है ना.
ड्रॉवर पांढरा झाला.
यांच्याकडे सकाळी सगळे सगळे 4, 4:30, 5ला उठून जातात आणि 7, 6:30पर्यंत आंघोळा वगैरे होऊन जातात.
हा, हे कपडे बरोबर ठेवावं लागेल.
पूजा वगैरे खूप काळजीपूर्वक खूपच छान मांडते. खूप वातावरण चांगलं राहते पूजा वगैरे झाल्यावर.
करते ना.
आता गजानन महाराजची पोथी वाचत आहे. हे गजानन महाराजचं आणि साईबाबाचं मंदिर आहे. पूजेचं मंदिर. आणि हे मंदिर बघा, हे एक दुसरं मंदिर आहे. इथे सगळे देवी देवता आहेत. इथे पण मूर्त्या ठेवलेल्या आहे गजानन महाराजची, लक्ष्मीची, गजानन महाराजची फोटो आहे. बघा, खूप छान सजवण्यात आता आले, सजवतात हे. डेलीचीच पूजा यांच्याकडे खूपच छान होते. सकाळी 7च्या 7पर्यंत सगळ्यांच्या आंघोळी होऊन पूजा होतात त्यांच्याकडे. मुलं पण लवकरच उठतात.
याला तर झोपच येत नाही. हा तर 4 वाजताच उठून जातो आणि पूजा पण करतो सकाळी उठून. श्रेयश पण. Welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा फ्रेंड्स. आज रामनवमी, रामनवमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या मुलीकडे आली आहे. सकाळीच 8 वाजता मला स्वप्नीलने आणून घातला आहे, कारण तिच्याकडे पूजा होती गजानन महाराजची. तिने पूजा केली आणि आता महाप्रसाद वाटत आहे. रॅली येत आहे रामनवमी निमित्त जे रॅली निघत आहे त्याच्यामध्ये ते महाप्रसाद वाटत आहे. मसाले भात केला आहे तिने आणि आता वाटत आहे. खाली रॅली येत आहे आता. चला मग आपण पण खाली जाऊया. मला स्वप्नीलने मगाशीच आणून घातलेलं आहे. सायंकाळी थोड्याफार लोकांचं तिच्याकडे जेवण आहे. पोथी वाचत आहे आता पम्मी.
पण रोग होता पोटातील त्याने पण रोग न वाढले, त्याने वाया गेले.
हा बघा, छान कपडे घातले आहेत तिघांनी पण. श्रेयश, आरुष, आरुषच्या पप्पांनी पण छान पूजेकरिता कपडे घातले आहेत.
निवेद झाल्यानंतर की एकदा बाहेर तो मुलासह शेगावास आला. चालावे नव्हते लक्ष्मणाला. पोटातील रोगामुळे दोघा तिघींना त्याला उचलून मठात आणला. पतीने त्याचे पदावर बसवले. श्री समर्थ पुढे आणि ते त्या वदरी मी कन्या आहे आपली दूर करावे मुळे.
पोथी वाचत आहे.
मम पतीचे येताना त्याची वेळ समर्थ बसले होते. हा नाही ठेव मी काढते.
चला आता येणाऱ्या लोकांना महाप्रसाद देत आहे. श्रेयश, आरुष. प्रसाद वितरण चालू आहे आता माझ्या मुलीकडे. चला आता उन्हामुळे लोक पण फार कमी आहेत रस्त्याने जाणारे आणि आज जिकडे तिकडे महाप्रसाद असल्यामुळं लोक पण फार कमी घेत आहेत. बोलावलं आहे जेवण करण्याकरिता. नवकन्या आलेल्या आहेत. हा बघा, प्रांजू आणि स्वप्नील पण आलेले आहेत. रुही पण आली आहेत आता. कधी आली मग तू रुही? कधी आली तू? उद्या आली का? <laughs> छान मस्त बनवलेला आहे इथे वर. आम्ही आता वर बसलो आहोत. स्वयंपाक वगैरे झाला आहे. जेवणाला सुरू व्हायचीच आमची. बघा रुही बघा, खूप छान वातावरण वाटत आहे. खूप मस्ती करत आहे रू. रू रू बघ किती मस्ती करत आहे. खूप मस्त तिला मजा येत आहे इथे. हा
ते पाय नाही लागत ते.
हे लाईट नाही झाल्या आहेत का चालू? ते कंदील?
हे लावलं लागतं याच्यामध्ये.
अच्छा, दिवे लावले.
तेल आण, तेल आण. फक्त झेन ना मागं. नाही आहे. हे बंद करून देतो. ए, उंदीरा तिथे, उंदीरा, उंदीरा, उंदीरा.
खूप मस्त थंड थंड वातावरण वाटत आहे इथे, खूप छान. चला, आता आमचे जेवण वगैरे व्हायचे आहेत.
कापूस इथंच आहे ना?
स्वप्नील आणि प्रांजू थोड्या वेळापूर्वी आले आहेत.
फुलवत.
स्वप्नील ऑफिसचं काम करून आलेलं आहे.
बारीक करा ते फक्त.
चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.